सातारा पालिकेच्या माध्यमातून पाणी योजनेचे अत्याधुनिकीकरण केले जाणार असून शहरात एकवीस हजार स्वयंचलित मीटर बसवले जाणार आहेत. केंद्र व राज्य शासनाची ही योजना असल्याने मीटरसाठी नागरिकांकडून कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. उलट सध्या आहे त्या दरानेच नागरिकांना यापुढेही पाणीपुरवठा केला जाईल, अशी माहिती मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी दिली आहे. स्वयंचलित पाणी योजनेचा आढावा घेण्यासाठी शुक्रवारी सकाळी अकरा वाजता पालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात बैठक पार पडली. यावेळी ते बोलत होते. बैठकीला माजी नगरसेविका स्मिता घोडके, सीता हदगे, माजी नगरसेवक मनोज शेंडे, धनंजय जांभळे, अविनाश कदम, अमोल मोहिते, श्रीकांत आंबेकर, राम हदगे यांच्यासह पाणी पुरवठा अभियंता शहाजी वाठारे, अभियंता दिलीप चिद्रे आदी उपस्थित होते.
आणि मीटर कसे वर्क करतील किंवा ही सिस्टीम काय काम करेल याची माहिती दिली. माझी सर्व सातारकरांना विनंती आहे, ज्या ज्या भागामध्ये नगर परिषद पाणीपुरवठा करतं त्याच्यामध्ये हे का येत्या वर्षभराच्या काळात हे मीटर बसणार आहेत आणि हे मीटर सुरक्षित आहेत. हे प्रेशर सेन्सिटिव्ह मीटर आहेत, ऑटोमेशनचे मीटर आहेत. त्याच्यामुळं नागरिकांची जी शंका असतात की हवेनं मीटर फिरतो किंवा मीटर ये म्हणजे पाणी नसताना मीटर फिरतो, अशी कुठलीही शक्यता येणार नाही. आणि आपल्याला आज जे मीटर नसतानाचं पाणीपट्टी येते, तर सर्वसाधारण जो पाणी वापर नागरिकांचा होतो तर त्यांना तेवढंच पाण्याचं मी बिल येईल याची नगर परिषद दक्षता घेणार आहे. वाढीव मीटर येणं, पाण्याची बिलं ह्या मीटरमुळे येणार नाहीत याची आम्ही काळजी घेतली.
अ, कधीपासून हे हे मीटर सुरुवात आहे बसवणं?
मीटर बसवायला सुरू करतोय आपण ह्या महिन्यापासून आणि वर्षभराच्या पिरियडमध्ये पूर्ण शहरामध्ये जिथं जका शहापूरचा आणि कासचा वॉटर सप्लाय आहे तिथं आपण हे मीटर बसवतोय.
जे बोगस कनेक्शन आहेत ते बोगस कनेक्शन आहेत.
बोग तुम्ही आत्ता म्हणला ना, आता जे रजिस्ट्रेशन करा म्हणून.
जे बोगस कनेक्शन आहेत, ज्यांचे कनेक्शन नगर परिषदेकडे नोंदलेले नाहीत, तर माझी विनंती अशा सर्वांना आहे की त्यांनी तात्काळ हे कनेक्शन नोंदवून घ्या, कारण ही सिस्टीम चालू झाल्यानंतर जर कनेक्शन सापडले तर त्यांच्यावर सक्तीनं कारवाई करण्यात येईल आणि त्याच्याबद्दलचे डिसिजन नगर परिषद योग्य त्यावेळी घेईल.
एकूण शहरात किती मीटर लागणार आहेत ग्राहक?
आता साधारण एकवीस हजार कंझ्युमर मीटर लागणार आहेत. ते सोडून टाक्यांचे मीटर, फिल्ट्रेशन टँकचे मीटर असे सगळ्याच ठिकाणचे मीटर लागणार आहेत. साधारण एकूण मीटरची संख्या आपल्याकडे बावीस हजार आहे, त्यातले एकवीस हजार ग्राहकांचे मीटर आहेत.
ग्राहकांना डिपॉझिट बसणार का?
ह्यांना ग्राहकांना डि मीटरचा कुठलाही खर्च नाही आहे, त्यांना डिपॉझिट भरायला लागणार नाही किंवा मीटरचे चार्जेससुद्धा बिलामध्ये ॲड नसणार आहेत. हे नगर परिषदेमार्फत आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या अमृत योजनेमधूनच हे मीटर बसले आहेत, त्यामुळे त्याचा वेगळा चार्ज कुठला न ग्राहकांना नागरिकांना द्यायला लागणार नाही.